बातमी Nashik मधून. Nashik मध्ये नामांकित हॉटेलमध्ये कोट्यवधी रुपये सापडलेले आहेत. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं कारवाई केली आहे. राजकीय पक्षाच्या नेत्यासह गाडीसुद्धा जप्त करण्यात आली आहे. तर Nashik मध्ये हा प्रकार घडला. Nashik मध्ये एका नामांकित हॉटेलमध्ये कोट्यवधी रुपये सापडलेले आहेत. राजकीय पक्षाच्या नेत्यासह गाडीसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं कारवाई केली. गेल्या काही दिवसात अनेक ठिकाणी असे पैसे सापडत आहेत. काही ठिकाणी सोनं तसंच चांदी सुद्धा सापडलेली आहे. Nashik मध्ये सुद्धा भरारी पथकानं कारवाई केलेली आहे. एका नामांकित हॉटेलमध्ये कोट्यवधी रुपये सापडल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान ज्या गाडीमध्ये हे कोट्यवधी रुपये सापडले ती गाडी एका राजकीय पक्षाच्या नेत्याची असल्याची माहिती सुद्धा समोर येते. राजकीय पक्षाच्या नेत्यासह गाडी सुद्धा जप्त करण्यात आली आहे. तर निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं ही कारवाई केली आहे. विधानसभा निवडणुका आणि या सर्व पार्श्वभूमीवर सर्वत्रच ठिकठिकाणी निवडणूक आयोगाकडून अनेक गाड्यांची तपासणी केली जाते. या तपासणीमध्ये गेल्या काही दिवसात अनेक घटना समोर आलेल्या आहेत. अनेक ठिकाणी पैसे सापडलेले आहेत, सोबतच सोने चांदी हे सुद्धा निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाला सापडलेत. तर Nashik मध्ये एका राजकीय पक्षाच्या नेत्याच्या गाडीमध्ये कोट्यवधी रुपये असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर निवडणूक आयोगानं कारवाई केली आणि नामांकित हॉटेलमध्ये कोट्यवधी रुपये सापडलेत. या कोट्यवधी रुपयानंतर भरारी पथकानं एका राजकीय पक्षाच्या नेत्यासह गाडी सुद्धा जप्त केली आहे. ज्या गाडीमध्ये हे पैसे सापडले ती गाडी जप्त केली आणि ही गाडी एका राजकीय पक्षाच्या नेत्याची असल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण,
अतिशय महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि याच दिवशी एका हॉटेलमध्ये, Nashik च्या एका हॉटेलमध्ये करोडो रुपये सापडल्याची माहिती मिळत आहे. निवडणूक आयोगाने या हॉटेलमध्ये रेड करत हे पैसे जे आहेत आता जप्त केलेले आहे आणि पैशांसोबत जे आहे गाडी सुद्धा जप्त केल्याची माहिती मिळत आहे. आणि यासोबत एका राजकीय नेत्याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि हे नेमकं पैसे कोणाचे आहेत, कशासाठी Nashik मध्ये आणण्यात आलेले होते आणि या संदर्भात हे पोलीस चौकशी करत असताना आपल्याला बघायला मिळतोय. पण आताच्या घडीची ही मोठी बातमी म्हणावी लागेल. एका हॉटेलमध्ये करोडो रुपये जे आहे ते निवडणूक आयोगाच्या पथकाने इथे धाड टाकत हे जप्त केल्याची माहिती मिळत आहे.
जी धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल.